Agro solution पुन्हा एकदा मी सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये बरेचसे शेतकरी जे आहे तर ते जैविकही करतात आणि बरेच शेतकरी केमिकल हे सध्या चालू आहे. आणि आले पिकामध्ये कंदकूज ही फार मोठ्या प्रमाणामध्ये सध्याच्या कंडिशनमध्ये सुरू आहे. आणि सगळ्यात मोठी जी अडचण आहे आले पिकामध्ये कंदकुजीची, ते जे जुने शेतकरी आहे त्या जुन्या शेतकऱ्यांना जास्त आहे. म्हणजे सर्वात नवीनही शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती कंदकुजीचा प्रादुर्भाव आहे, पण तो तितकासा नाही आहे. म्हणजे एक 4 ते 5, 6, 7 स्पॉटपर्यंत स्पॉट सध्या आले पिकामध्ये आहे आणि ते नॉर्मल आहे, ती काही मोठे जास्त नाही. पण काही काही शेतकऱ्यांचे एक 10%, 15%, 20% ते 25%पर्यंत आले पिकामध्ये कंदकूज ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या आले पिकामध्ये कंदकुजीसाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अक्षरशः सगळे जेवढे मार्केटमध्ये जे फंगीसाईड आहे, जे इन्सेक्टिसाईड आहे, ते सगळे अप्लाय करूनही देखील आले पिकावरती पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये त्याला कंदकुजीला आळा बसताना दिसत नाही. तर त्याच अनुषंगाने आज मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि बरेचसे जे शेतकरी आहेत ते जे जैविक शेतीवर जास्त त्यांचा जोर आहे आणि जैविकमध्ये त्यांचा ट्रायको असेल, सुडो असेल, पॅसुलो बिवेरिया बेविसिनिया, त्यानंतर PSB सारखे बॅक्टेरिया, त्यानंतर मायकोरायझा, त्यानंतर इतर ज्या टोटल जेवढ्या all of biological chemical, biological fungicide, biological insecticide आणि बायोलॉजिकलवरच जास्त ज्या शेतकऱ्यांचा भर आहे, तर बायोलॉजिकल जे खते आहे त्यांच्यावरती जो भर आहे, तर ते शेतकऱ्यांचं आता असं झालं आहे की आता आले पिकामध्ये स्पॉट तर आले आणि त्यांना बायोलॉजिकल हे करायचं नाही आहे आणि बायोलॉजिकलला पाहिजे तितकासा त्यांना कंट्रोल मिळत नाही आहे. तर ते शेतकरी म्हणत होते की बा तुमच्याकडं जे बायोलॉजिकल ह्या आपल्या ज्या जैविक जे औषधं आहे तर त्यांचा आमच्या शेतामध्ये स्कोअर काउंट कमी होणार नाही आणि त्या आमच्या जे बायोलॉजिकल औषधांचा प्रभाव आम्ही जे सोडलेली इतका आता हे 3 महिन्यापासून आमची जे ट्रीटमेंट चालू आहे जैविक, तर त्याला तितकासा प्रभाव होणार नाही असं कुठलं फंगीसाईड हे शेतकरी मित्र म्हणत होते. तुम्ही सांगा की जेणेकरून आम्हाला म्हणजे रिझल्टही मिळेल आणि आपल्याला समजा की एक विषय आहे की आमचं बायोलॉजिकलची सुद्धा टिकून राहील. तर याच पार्श्वभूमीवर आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सगळ्या गोष्टी करून देखील त्या आले पिकामध्ये कंट्रोल मिळताना दिसत नाही. कंट्रोल हे एक तर 10 ते 12 दिवसापर्यंत सध्या मिळत आहे. तर शेतकरी मित्र हो, मी आज आपल्याला एक अशा औषधाचा म्हणजे ते बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वापरा जे बागवान पिकं जे घेतात म्हणजे डाळिंबसारखे असेल, मोसंबी असेल किंवा आंबा यासारखे जे बागवानी पिकं घेणार आहे त्या शेतकऱ्यांना माहिती असेल. शेतकरी मित्रांनो, सध्या म्हणजे आपण जे ते ऑर्गॅनिकमध्ये येतं आणि जैविकमध्ये येतं आणि जैविक प्लस म्हणजे आणि त्या जैविकवर कुठलाही त्याचा प्रभाव हा होत नाही आणि पिकाला त्याचा फायदाही होतो आणि सड हा जे आहे तर त्याला बऱ्याचशा दिवसापर्यंत हा आळा बसतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कंप्लीट बघा, आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला मी डिटेल ही माहिती देईन. तर शेतकरी मित्रांनो, आपण जैविकमध्ये जे आहे तर जे आपण कॉपर आहे, मार्केटमध्ये कॉपर मिळतं, तर हे एक कॉपर आहे, हे 1 किलो कॉपर आहे. तर कॉपर आपल्याला हे कॉपर आणि हे 500 ग्राम हा चुना आहे शेतकरी मित्रांनो. तर 1 एकर पिकाला आपल्याला 1 किलो कॉपर आणि 500 ग्राम चुना हे जैविकमध्ये येतं शेतकरी मित्रांनो. याच्यापासून आपल्या बॅक्टेरियाला काही हानी होणार नाही आणि याच्यापासून फायदा हा पिकाला खूप आहे. फायदा असा आहे, कॉपरमुळं काय होतं, कॉपरमुळं आणि चुन्यामुळं जे बॅक्टेरियल कंदकूज आहे तिलाही 100% आळा बसतो. आणि जी फफूंदनाशी जी कंदकूज आहे, म्हणजे जी आपलं बुरशीची जी कंदकूज आहे तर तिच्यावर सुद्धा 100% याच्यावरती आळा बसतो. आणि याचं वापराचं प्रमाण जे आहे, एकरी आपल्याला 1 किलो कॉपर आणि 500 ग्राम चुना हा घ्यायचा आहे. थोडक्यात याला बोर्डो मिश्रण आपण असं म्हणत असतो. ते बोर्डो मिश्रण हे रेडीमेडसुद्धा भेटतं आणि वेगवेगळंसुद्धा भेटतं. तर आपल्याला याचा वापर आपल्या आले पिकामध्ये ड्रिंचिंगमध्ये ठिबकच्या मार्फत आपल्याला करायचा आहे. तुम्ही याची स्पॉट अळवणीसुद्धा करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, जैविकमध्ये हे मुडतं जैविक आणि याचा रिझल्ट हा आहे तर 15 ते 20 दिवसापर्यंत याचा रिझल्ट आहे. मार्केटमध्ये याची प्राईस एकदम कमी आहे, 400 रुपयापर्यंत ते 500 रुपयापर्यंत आपल्याला एकरी हा डोस मिळत असतो. आता थोडक्यात आपण या कॉपरचं थोडंसं विश्लेषण करतो. तर कॉपर हे एक असं घटक आहे शेतकरी मित्रांनो की या कॉपरमुळं जे मुळं आहे तर ते मुळावरती चयापचय क्रिया ही चांगल्या पद्धतीची होते. त्यानंतर नंबर 2ची गोष्ट आहे, प्रकाश संश्लेषण जे आहे म्हणजे फोटोसिंथेसिस, याची क्रिया ही जलद गतीनं होत असते. प्लॉट हा पिवळसरपणा जर आलेला असेल बुरशीच्या प्रादुर्भावामुळे किंवा इतर कंडिशनमुळे तर तुमचा प्लॉटसुद्धा काळोखीवर हा कॉपरमुळे येतो. आणि शेतकरी मित्रांनो, यामुळे काय होतं की जमिनीतलं जे ऑक्सिजनचं प्रमाण आहे ते कॉपरमुळं हे खेळतं राहतं. आणि त्यामध्ये एक असं आहे चुना, तर चुना आणि बुरशीला हे 100% प्रमाणात 1001% प्रमाणामध्ये बुरशीलासाठी व्हायरल, बॅक्टेरियल आणि फंगस हे दोन्ही या बुरशीवर याचा 100% हा रिझल्ट आपल्याला येत असतो. राहिला विषय शेतकरी मित्रांनो चुना, चुन्यामध्ये आपल्याला कॅल्शियम नायट्रेट हे मिळतं. कॅल्शियम नायट्रेटमुळं आल्याचा जो फुटवा आहे तो फुटव्याची स्ट्रेंथ आणि फुटव्याची जाडी आणि जे पान आहे पानाचं रुंदी आणि जाडीकरण हे कॅल्शियम करत असतं. प्रत्येक शेतकऱ्यालाही माहीत आहे. तर कॅल्शियम आणि म्हणजे थोडक्यात या कॉपरमुळं आणि चुन्यामुळं आले पिकाला आणि आपल्याला बरेचसे फायदेही होणार आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला आले पिकाची मुळापासून तर पानापर्यंत या कॉपर चुन्यामुळं ही ग्रोथ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे बागवानी पिकं घेणारे शेतकरी ते काय करतात की जे खोड असतं तर खोडासाठी खोडाला भुंगा किंवा किडा हा कुरतडू नये म्हणून आणि झाड कमकुवत होऊन पडू नये म्हणून आपण कॉपर चुन्याचं लेप लावत असतो. त्यानंतर डावणी, मिल्ड्यू, भुरीसारखे जे फंगस आपल्या आले आपलं सॉरी अंगूर असं द्राक्ष पीक असेल, त्यानंतर डाळिंब पीक असेल, त्यानंतर जे चट्टा पडतो फळावरती स्पॉट, तर त्यासाठी असेल तर त्यासाठी या कॉपरचा आणि चुन्याचा बरेचसे बागायतदार हे याचा वापर करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर मी स्वतःसुद्धा करणार आहे. म्हणजे मी माझ्या आले पिकामध्ये आता मी सगळ्या प्रकारचे फंगीसाईड असेल, इन्सेक्टिसाईड असेल, म्हणजे कंदकुजीसाठी वापरून बघितलेले आहे. तर मला फारसा 8 ते 10 दिवसापर्यंत हा रिझल्ट हा मिळाला. तर कॉपरचा चुन्याचा गेल्या वेळेस मी वापर केला होता, ह्या टायमिंगमध्ये मला चांगला त्याचा रिझल्ट मिळाला होता. म्हणजे कमी खर्चामध्ये चांगलातला चांगला मला असा रिझल्ट मिळाला होता. तर मी यावेळेस कॉपर आणि चुना हा वापर नाही. आणि जे बरेचसे शेतकरी मला हा व्हिडिओ बनायचाही देखील नव्हता, पण ते जे जैविक शेतकरी होते, जैविक वापरणार आहे ते 2-4 स्पॉटवाले, त्यांना केमिकल करायची इच्छा नाही आहे, तर मी आज व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवला आहे. म्हणजे त्यांना हे 2 in 1 solution आहे. तर तुम्हाला बॅक्टेरियल का स्पॉट असेल किंवा फंगल कंदकूज असेल तर या सगळ्यावरती याचा 100% तुम्हाला हा आळा मिळतो शेतकरी मित्रांनो. आणि हे तुम्ही कधीही याला वापरू शकतात. वापरण्याचं प्रमाण एकरी तुम्हाला 1 किलो कॉपर आणि 500 ग्रॅम चुना याप्रमाणे तुम्हाला 200 लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण ताबडतोब तयार करून आणि ड्रिंचिंग करून टाका, तुम्हाला चांगला त्याचा रिझल्ट हा मिळेल. आणि तुम्ही याचं स्पॉट ड्रिंचिंगसुद्धा करू शकता. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी कृपया चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. धन्यवाद.